काळाची गरज पाहता येवता येथील सामाजिक कार्यकर्त्यांनी घेतला समाजासाठी वसा. रिसोड तालुक्यातील येवता या गावातील स्मशानभूमीच्या सौंदर्यात भर पाडण्यासाठी व निसर्गाचा समतोल राखण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते कैलास पाटील इडोळे, गजाननराव देशमुख यांनी पुढाकार घेऊन रिसोड तहसीलच्या तहसीलदार माननीय प्रतीक्षा तेजनकर मॅडम यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून स्मशानभूमीमध्ये झाडे लावण्याचा निर्धार केला. त्यासाठी माननीय प्रतीक्षा तेजनकर मॅडम तहसीलदार रिसोड यांना येवता येथे आमंत्रित करून त्यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. त्यांच्यासमवेत तलाठी दीपक गोटे व उपस्थित होते. तहसीलदार मॅडम यांनी बोलताना सांगितले की प्रत्येक शेतकऱ्यांनी आपल्या शेताच्या बांधावर वृक्षांची लागवड करावी, त्यामुळे निसर्गाचा समतोल राखला जाईल व मातीची झीज होणार नाही. दुष्काळाला सामोरे जाता येईल व दुष्काळ कायमचा बंद होईल. यावेळी कैलाश पाटील इडोळे, गजाननराव देशमुख, दीपक गोटे तलाठी, सरपंच सुखदेव नवघरे, शिक्षक आदींची उपस्थिती होती. या
बरोबर प्रत्येक शेतकऱ्यांनी सुद्धा आपल्या झाडावर बांधावे असं त्यांचं मत आहे आणि स्मशानभूमीतील झाडाचं सुद्धा आणि आम्ही संगोपन करू असा आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही त्यांना शब्द देतो.